हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी मार्केट रिलेटेड व्हिडिओज येत असतात. आज देखील मी आपल्यासाठी खूपच जबरदस्त असा होलसेल कुर्तीचा, ड्रेस मटेरियलचा, लेडीज वेअरचा, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला night gown, kidswear wholesale शॉपचा video मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे कोल्हापूर गांधीनगर मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं दीपलक्ष्मी लेडीज वेअर हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. आणि हे जे शॉप आहे ते स्टेशन रोड शिवाजी मार्केटमध्ये हे शॉप आहे. आणि या शॉपमध्ये आपल्याला पूर्ण टोटल होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहे. खूप साऱ्या व्हरायटी आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हा फ्रेंड्स, जर तुम्ही मला इंस्टाग्रामला आणि फेसबुकला फॉलो करत नसाल तर आजच फॉलो करा, कारण तुम्हाला तिथे सुद्धा असे छान छान रील्स वगैरे पाहायला मिळतील. तर चला आता आपण शॉपच्या आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडच्या लेडीज वेअरच्या व्हरायटी पाहूयात. चला फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता शॉप खूप मोठा आणि जुना आहे. तुम्हाला या ठिकाणी किड्सवेअरमध्ये या ठिकाणी भरपूर व्हरायटी पाहायला मिळणार आहे. तुम्ही इथे बघू शकता डिस्प्लेमध्ये भरपूर लावलेले आहेत. हा सगळा त्यामधला स्टॉक आहे. त्यानंतर इथे बघू शकता कुर्तीजमध्ये, ड्रेसेसमध्ये, 2 पीस 3 पीसमध्ये यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतील. नाईट गाऊनमध्ये या ठिकाणी व्हरायटी आपल्याला वेगवेगळ्या पाहायला मिळतील. लो टू हाय रेंज सगळ्या या ठिकाणी व्हरायटी अवेलेबल आहेत. त्यानंतर आपल्याला इनरवेअरमध्ये सुद्धा यांच्याकडे होलसेलमध्ये खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळतील. ब्रँडेड आपल्याला या ठिकाणी इनरवेअर मिळतील. तर असं खूप सुंदर कलेक्शन आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता व्हिडिओमध्ये व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत इथला दादा आहे. नमस्कार दादा, तुझं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार ताई, स्वागत आहे आपलं दीपलक्ष्मी. नमस्कार ताई, आपलं स्वागत आहे दीपलक्ष्मी लेडीज वेअर आणि किड्स वेअरमध्ये. आपलं शॉप तुम्हाला गांधीनगर स्टेशन रोडला, शॉप नंबर 3 शिवाजी मार्केट. आपल्याकडे होलसेल लहान मुलींचा आणि लेडीज आपल्या मिळून जाणार आपल्याकडे.
ओके.
आपल्याकडे तुम्हाला पहिला सुरुवात दाखवतो मी. 30 रुपयाकडे, 30 रुपयेपासून आपल्याकडे आयटम स्टार्ट आहे. बघू शकताय तुम्ही 30 रुपयामध्ये.
ओके ओके, फार सुंदर.
त्यामध्ये 6-6 पीस येणार, ते 2-2 साईज 3-3 साईज मिक्स येणार. त्यामध्ये कलर 6-6 येणार. 6-6 पीस असं बंडल येते ताई, कलर 3-3 4-4 मिक्स येते, साईज 2.
ओके. ओके.
या प्रकारे तुम्हाला आपल्याकडे मिळून जाणार आयटम लहान मुलीमध्ये 85 रुपयाला फुल.
ओके, फार सुंदर. आणि हे विक्री करायचं म्हणजे कितीला विक्री करू शकतो याची?
आरामात 120 130 30 रुपयाला जाते विक्री, आरामात होते याची. ह्याचे पण कलर असते, कलर चार्ट असते, mix colour chart, ice cream chart, colour chart येते याची.
ओके ओके. ओके ओके, सुंदर.
यामध्ये 65 रुपयाला आहे असं तुम्हाला 2 पीस मिळणार. 2 पीसमध्ये बघू शकता आपल्याकडे असं कलर 3-3 4-4 कलर मिळून जाणार.
फार सुंदर. हम्म, हम्म, हम्म. अतिशय सुंदर किड्स वेअर आपल्याला यांच्याकडे पाहायला मिळेल.
साईज 2-2.
एकदम फॅन्सी आहे आणि ट्रेंडिंग आहे.
फॅन्सीमध्ये पण आहे, बेसिकमध्ये झालं. आपल्याकडे फॅन्सीमध्ये पाहिजे, फॅन्सीमध्ये आपल्याकडे असं वर्कचा आयटम मिळणार 115 रुपये, 120 रुपयामध्ये सुरुवात.
ओके. हम्म, हम्म. हो, 250-300.
हे प्लाझोमध्ये आपल्याकडे मिळून जाणार तुम्हाला.
हो. हम्म, हम्म. आणि याच्यामध्ये किती वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे मिळतात आपल्याकडे मग?
मुलींचं आम्ही फक्त मुलींचं काम करतो. मुलींचं आपल्याकडे तुम्ही 0 पासून आपल्याकडे 15 वर्षपर्यंत आपल्याला भेटून जाणार आयटम. होय, कॉटनमध्ये बघू शकताय तुम्ही आयटम.
ओके, हां हां. हम्म, हम्म, हम्म. काय रेट जातो याचा?
90 रुपयाला आहे, फक्त 90 रुपयाला Wholesale price.
90. Okay, wholesale price.
हे 135 रुपयाला आपल्याकडे तुम्हाला मिळून जाणार.
Okay.
साडीचा आयटम, साडी वर्क आयटम आहे, फुल घेर आहे त्याला.
हो, फार सुंदर.
याला पण 3-3 4-4 कलर बंडलमध्ये येणार ताई.
हो हो. आणि एका बंडलमध्ये 6 पीस आपल्याला घ्यायला लागते.
6-6 पीस असते, कलर 3-3 असते ताई.
ओके.
हे तुम्ही डिझाईन बघू शकताय ताई.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे सगळे 100च्या आतच रेट आहेत.
हे डिजिटल प्रिंट या. हां ताई,
ओके. अतिशय सुंदर तुम्ही या ठिकाणी एकदम बघू शकता.
बर्थडे फ्रॉक झालं ताई,
बर्थडे फ्रॉक एकदम सुंदर आहे आणि एकदम कमी किमतीमध्ये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हा तर अतिशय सुंदर आहे. याची काय रेंज जाईल मग?
फक्त 160 रुपये ताई.
फक्त 160 रुपये. असं जर मार्केटमध्ये बघायला गेले तर 600-700 रुपये रेट असतात, मात्र तुम्हाला 160 रुपयाला या ठिकाणी मिळेल. तुमचं दुकान असेल, रोड साईड तुमचं शॉप असेल तर तुम्ही हे खरेदी करू शकता आणि छान प्रॉफिट याच्यामध्ये सेट करू शकता. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. डबल टिबल इन्कम तुम्ही घेऊ शकता.
व्हरायटी तुम्ही बघू शकताय ताई, आपल्या समोर व्हरायटी आहे.
हम्म, हम्म.
2 पीसमध्ये झालं, हे शिफॉनमध्ये झालं ताई, फक्त 135 रुपयाला ताई.
ओके. हम्म, हम्म. हो, एकदम फॅन्सी कलेक्शन आहे.
135 रुपयाला, साईज फ्री येणार, कलर 3-3 4-4 कलर येणार ताई त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. अरे वा, मस्त. पॅन्ट शर्ट फक्त 155.
फक्त 155 रुपये ताई, फक्त
250ला जरी विकलं तर तुम्हाला खूप प्रॉफिट मिळते याच्यामध्ये.
प्रॉफिट चांगला होणार.
असं सुंदर सुंदर मुलींचे कपडे तुम्हाला खरेदी करायचे असतील विक्रीसाठी तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा.
125 रुपीज ताई, फक्त 125 रुपयाला.
वाव.
18-20 साईज, साईज फ्री येणार, रिमुवेबल आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, रिमुवेबल आहे, स्कर्ट टॉप आहे आणि इथे बघू शकता सुंदर असं फ्रील दिलेलं आहे.
स्कर्ट टॉप,
मस्त.
हे फॅन्सीमध्ये प्लाझो रिमुवेबल आहे, 160 रुपयाला फक्त.
हम्म, हम्म, हम्म. ओके, 2 पीस. खूपच सुंदर, मस्त.
कलर 3-3 4-4 कलर बंडलमध्ये येणार ताई. ते जीन्स पाहिजे, जीन्स पण आपल्याकडे मिळून जाणार तुम्हाला.
ओके.
हे
हम्म, हम्म, हम्म.
आता बोल. 150 रुपयाला ताई फक्त 2 पीसमध्ये.
जीन्स, वा, मस्त, छान.
पॅन्ट, प्लाझो पॅन्ट.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे 15 वर्षापर्यंतच्या मुलांचे सगळे कपडे आहेत आपल्याकडे.
हां ताई, हे ताई नायरा कट, नायरा कट आयटम जे लहान मोठ्या मुलीमध्ये तर ट्रेंडमध्ये आहे, डिमांडमध्ये आहे, ते लहान मुलीमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे आता लहान मुलीमध्ये पण फक्त 145 रुपयाला ताई.
हम्म, हम्म. ओके, आणि काय रेटला जातो मग हा?
त्याला पूर्ण वर्क दिलेला आहे, बॉटमला पण त्याला वर्क आहे, रिमुवेबल आहे पॅन्ट ते.
फक्त. हो हो, फार सुंदर, मस्त. हम्म, हम्म, हम्म. अतिशय सुंदर.
145, 145 रुपये फक्त ताई.
हम्म, हम्म, हम्म.
साईज 3 साईज.
ओके.
जीन्स ओ पॅन्टमध्ये बघा आपल्याकडे तुम्हाला हे व्हरायटी मिळून जाणार 160 रुपयाला फक्त.
वाव.
साईज 2 येणार, कलर 3-3 येणार, बंडलमध्ये 6 पीसमध्ये येणार ते.
हम्म, हम्म, हम्म. ओके, एवढं स्वस्त आहे म्हणजे कपडा वगैरे सगळा छान आहे ना?
हे तुम्ही डबल रेटपर्यंत विकला तुम्ही 100% तुम्हाला कस्टमर तुमचा खुशी खुशीने घेऊन जाणार.
हम्म. नक्कीच नक्कीच, एकदम छान, सुंदर, गॅरंटेड आयटम आहेत आणि एवढ्या स्वस्त तुम्हाला आला अहमदाबाद, कलकत्ता कुठेही जायची गरज नाही.
आयटम बेस्ट आहे, गॅरंटेड आयटम आहे.
हे सगळं कलेक्शन तुम्हाला गांधीनगर मार्केट कोल्हापूर या ठिकाणी पाहायला मिळेल.
फ्रिल बर्थडे फ्रॉकसाठी
वाव, क्या बात आहे, सुंदर. आणि याचं फॅब्रिक पण छान आहे, याचं जे नेट आहे एकदम छान आहे.
नेटेड कापड येते. तुम्हाला गांधीनगरमध्ये बसून तुम्हाला आम्ही कलकत्ताचा रेट तुम्हाला 100% देणार आहे, ते आपली गॅरंटी आहे.
आणि ओके ओके ओके, तुम्ही बघू शकता अस्तर वगैरे आहे, सुंदर पॅटर्न आहे, अशा स्लीव्ज भारीमध्ये दिलेल्या आहेत. एकदम ट्रेंडिंग कलेक्शन आपल्याला मुलींच्या कपड्यांमध्ये या ठिकाणी पाहायला मिळेल.
आता हे मोठे, हे जर 16-18 साईज झालं, त्यानंतर साईज मोठं साईज, हे मोठी साईज 20 ते 24, 26 ते 30 असं साईज प्रकार पण मिळते.
हम्म हम्म हम्म
जॅकेट रिमुवेबल आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म हम्म 3 पीस सेट आहे.
3 पीस सेट आहे, प्लाझो सेट आहे, फक्त 215 रुपयाला आहे.
ओके. हम्म हम्म आणि कपड्याची क्वालिटी छान आहे.
त्यानंतर आपलं जे आता डिमांड जे आहे आयटमची, शरारा आयटम झाला, गरारा आयटम झाला, हे बघा ताई, तुम्ही बघू शकताय फुल वर्क आयटम आहे ताई.
हम्म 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 वा वा, मस्त. हम्म हम्म
हेच तुम्ही 700-800ला विकला ताई, 100% तुमचा कस्टमर खुशी खुशीने घेऊन जाणार, कारण पूर्ण त्याला वर्क आहे, खाली ते वर पण त्याला वर्क आहे.
बरोबर आहे.
फक्त आपल्याकडे तुम्हाला मिळणार 380 रुपयाला.
हो,
हे तुम्ही डबल रेटला पण लावला तरी पण तुमचा कस्टमर खुशी खुशीने घेऊन जाणार.
380. हम्म खुशी खुशीने घेऊन जाणार.
बेस्ट आयटम एकदम पूर्ण वर्क आयटम आहे ते, पूर्ण वर्क रिमुवेबल आयटम आहे.
मस्त, खूपच सुंदर.
त्याला ओढणी पण येणार आहे बघा ते, त्याला ओढणी पण येते ते.
अच्छा, हां, ओढणी पण आहे सोबत.
कलर 3-3 मस्त छान छान कलर येणार त्यामध्ये,
हम्म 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 आणि साईज सगळ्या मिळतील.
साईज सगळ्या मिळतील ताई.
ओके, तुम्हाला जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये माल मिळेल या ठिकाणी.
हे बघा बिंदास घेऊ शकताय होलसेलमध्ये.
हो हो, प्युअर होलसेल दुकान आहे, रिटेल इन्क्वायरी करू नका. हे प्युअर होलसेलमध्येच तुम्हाला माल खरेदी करायचं असेल बिझनेससाठी तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करा.
हे ताई शरारामध्ये,
हम्म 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 वाव, खूपच सुंदर आहे.
हे शरारा आयटमला वर्क आयटम, त्याला आत ओढणी वगैरे त्याला आत येते, अस्तर पण दिलेला, एकदम सॉफ्ट कापड आहे, घातल्यानंतर पण कापड टोचत नाही, हेच एक नंबर कापड आहे.
हां हां हो, आणि अस्तर पण दिलेलं आहे या ठिकाणी. हो, अस्तर पण आहे, याला टोचत नाही.
बघू शकता आपण नायरा पॅटर्न साईज एकदम फ्री येणार बघा, जे साईज ते साईज आणि कटकोट साईज येणार नाही.
अच्छा. हम्म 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 अच्छा, काय रेटपर्यंत जातात हे?
280 आहे, 80 रुपये नायरा पॅटर्न.
280. आणि एका सेटमध्ये किती?
6-6 पीस येते, 3-3 कलर येत आहे होय, लेकिन कलर एकदम छान छान.
ओके. हम्म.
हे 3 पीसमध्ये, 2 पीसमध्ये,
वा वा, मस्त.
जॅकेट स्टाईलमध्ये, हे स्कर्ट टॉपमध्ये ताई भरपूर व्हरायटी येते.
हम्म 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 खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
एक फक्त एकदा दुकानात व्हिजिट करा, ह्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त व्हरायटी बघायला मिळणार.
हो हो, दुकानात आल्यावर.
हे जीन्सचा आयटम
हम्म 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 जीन्सची क्वालिटी पण छान आहे.
220 रुपयाला मिळणार आपल्याला, 26 ते 30 साईज, 30 साईज.
26 ते 30 साईज. आणि हो, चांगला आहे.
जीन्सचं पण क्वालिटी चांगलं येणार. हे 26 ते 30 साईज 155 रुपये, फक्त 155 रुपयाला, 26 ते 30 साईज.
हम्म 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 फारच सुंदर.
हे लेगिन्स आयटम येणार आपल्याकडे ताई जॅकेट स्टाईलमध्ये.
हम्म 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 ओके, आणि ह्याच्यात पण 6 सेट.
हे पॅन्टचं आयटम 6-6 पीस, 6-6 पीस येते, 3-3 साईज, 4-4 3-3 कलर.
ओके. हम्म हम्म आणि रेट काय असेल मग याचा?
हेच रेट 230 रुपये ताई.
230. 500 रुपयाला जरी विकला तरी परवडतं.
कमीतलं पाहिजे शेट, कमीतलं पण आपल्याला मिळून जाणार. हे बघा 150 रुपयाला 26 ते 30 साईज, 150 रुपयाला, फक्त 150 रुपयाला 26 ते 30 साईज येणार असं आपल्याकडे.
हम्म हम्म वाव, फारच सुंदर, मस्त.
रिमुवेबल आहे.
म्हणजे विश्वास नाही बसत एवढ्या स्वस्त मुलींचे कपडे असू शकतात, कारण आपण शॉपमध्ये गेलं, शोरूममध्ये गेलं की 1000-1200च्या खाली मुलींचे कपडे नाही मिळत, पण इथे तुम्हाला आला तर एकदम प्रॉपर होलसेलमध्ये मिळणार आहेत.
पूर्ण वर्क आहे, फक्त 195 रुपयाला 26 ते 30 साईज.
वर्क वगैरे. क्या बात आहे.
तुम्हाला तेच म्हटलं, कलकत्ताचा रेट तुम्हाला ते बसून तुम्हाला मिळणार.
हो, राईट राईट.
गांधीनगर तुम्हाला बसून ते कलकत्ता रेट तुम्हाला देणार आम्ही
हेच दुकानात घ्यायला गेलं तर 1000च्या खाली नाही मिळत.
100%, कारण त्याला पूर्ण वर्क आहे. इथं बघू शकता, इथं पूर्ण मिरर मिरर वर्क आहे.
वर्क आहे.
आत पॅन्ट आहे त्याला, टू पीस मध्ये आहे ते तुम्ही बघू शकता. बॉटमला वर्क आहे, हाताला वर्क आहे, बघा तुम्ही बघू शकता आपण.
खूपच सुंदर पीस आहे आणि याच्यामध्ये पण कलर वगैरे मिळतील आपल्याला.
कलर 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 आपल्याला मिळून जाणार, कलर व्हरायटी आपल्याकडे मिळून जाणार.
सुंदर भारीचे कपडे आपल्याला मुलींचे या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्हाला जर असे काही खरेदी करायचे असतील तर नक्की या शॉपला व्हिजिट करा.
एकदा भेट करा दुकानात, अजून भरपूर व्हरायटी मिळणार याच्यापेक्षा. आपल्याकडे तुम्हाला होलसेलमध्ये टी शर्टचं पण व्हरायटी मिळणार, लहान मुलीं ते मोठ्या मुलीपर्यंत तुम्हाला व्हरायटी मिळून जाणार. हे बघू शकता आपल्याकडे हे 70 रुपयापासून स्टार्ट आहे टी शर्ट.
ओके.
यामध्ये कसं होजरी कापड येते हे होलसेलमध्ये, जेवढं क्वांटिटी आपल्याला पाहिजे आपल्याकडे मिळून जाणार तुम्हाला.
ओके Okay okay.
Size येणार S to XXL. Colour chart तुम्ही बघू शकता याचा आपण 10 कलर 10 प्रिंट 10 डिझाईन वेगळ्या वेगळ्या येणार यामध्ये.
अच्छा, आणि पूर्ण बंडल घ्यायला लागेल.
पूर्ण बंडल घ्यावं लागते पर होलसेल, नाही लूज वगैरे मिळत नाही, प्युअर होलसेलमध्ये होय.
ओके, लूज वगैरे नाही मिळत. ओके, प्युअर होलसेल दुकान आहे. ओके.
10 कलर 10 डिझाईन त्यामध्ये तुम्हाला मिळणार.
कलर वगैरे नाही जाणार, कपडा चांगला आहे.
कलर वगैरे काय जाणार, कापड चांगलं आहे.
ओके.
हे आपण बघू शकता, हे कापड लई डिमांडेबल कापड आहे, बबल कापड म्हणून एकदम बेस्ट कापड आहे, एकदम छान कापड आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे.
हां,
बघू शकता आपण, हे लहान मुली ते मोठ्या मुलींपर्यंत मिळणार. हे लहान मुलीमध्ये, हे मध्यम मुलीमध्ये, हे मोठ्या मुलीमध्ये आपल्याकडे मिळून जाणार. आपल्याकडे 6 कलर 6 पीस असं असतं, ऑल साईज आपल्याकडे मिळून जाणार.
ओके, ऑल साईजमध्ये.
हे कापड लई डिमांडेबल कापड आहे, बबल कापड.
ओके. काय रेंजमध्ये जातं हे कापड?
85 पासून स्टार्ट येणार, 85 रुपीज पासून स्टार्ट येणार कापड. एक नंबर कापड तुम्ही बघू शकता, एकदम छान प्रिंट येणार.
वाव, क्या बात है.
कापड लई डिमांडेबल कापड आहे, भरपूर ट्रेंडमध्ये आहे.
सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे हे कपडा.
बघू शकता एकदम क्यूट आयटम.
हो, मस्त, सुंदर.
हे बघा, बघू शकता एक टी शर्ट आपल्याकडे अरमानी कापड म्हणून 80 रुपयापासून आपल्याकडे स्टार्ट आहे. ह्याच्यात तुम्हाला प्रिंट व्हरायटी मिळून जाणार.
ओके.
कापड एक नंबर आहे, दीड दीड दोन दोन वर्ष कापडाला काय होत नाही, असला कापड आहे. कापड बेस्ट कापड, रेंज 80 रुपीज पासून स्टार्ट आहे.
आणि रेंज काय म्हणला? फक्त 80 रुपीज.
लहान फक्त 80 रुपीजला हे आपण बघू शकता कलर चार्ट, 3 पीस 3 साईज मिळणार, 3 कलर.
ओके,
लहान मुलींमधलं, मध्यम मुलीमध्ये, मोठ्या मुलीपर्यंत आपल्याकडे मिळणार हे आयटम.
सगळी व्हरायटी आहे.
सगळी व्हरायटी आपल्याकडे लहान मुली व्हरायटी तुम्हाला अजून भरपूर मिळून जाणार.
आणि याच्यामध्ये प्रिंट पण वेगवेगळे असतील ना?
दुकान एकदा व्हिजिट करा, भरपूर व्हरायटी आपल्याकडे मिळून जाणार तुम्हाला एकदा.
ओके
हे बघू शकता ताई, आपल्याकडे 80 रुपयाला फक्त आपल्याकडे प्लाझो मिळणार आपल्याला, फक्त 80 रुपयाला ताई.
ओके.
कापड बघू शकता, एकदम साईज फ्री येणार.
ओके.
हे 6 डिझाईन आहे बघा, प्रत्येक आठवडे डिझाईन चेंज होते. फक्त 80 रुपयाला स्टार्ट आहे, फक्त 80 रुपयाला फक्त बघा, प्रत्येक मध्ये 3-3 पीस येणार.
फक्त 80 आणि प्रत्येक बंडलमध्ये 3-3 पीस. ओके, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी, खूप साऱ्या डिझाईन 2-2 दिवसाला यांच्याकडे पाहायला मिळतील. भैया, आता जे कोल्हापूरच्या आजूबाजूला जे आहेत त्यांच्यासाठी ठीक आहे, मात्र जे कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेरून जे कोणी कस्टमर येणार आहेत ऑल महाराष्ट्रामधून, त्यांच्यासाठी काय फॅसिलिटी आहे?
व्हॉट्सअप नंबर आपल्याकडे मिळून जाणार, तुम्ही ग्रुपमध्ये ॲड होऊ शकताय.
ओके
त्यामध्ये variety plus rate सकट तुम्हाला तिथं व्हरायटी बघायला मिळणार.
okay okay okay.
एकदा शॉपला व्हिजिट करा, विश्वासासाठी शॉपला व्हिजिट करा, नंतर तुम्ही व्हॉट्सअपला व्हिडिओ कॉल करून माल मागू शकता, काय अडचण नाही.
Okay okay ओके.
हे एक आयटम रनिंग डिमांडेबल आयटम समरमध्ये भरपूर चालते.
हां हां, summer special.
Co-ord set, summer special co-ord सेटमध्ये नाईट ड्रेस लहान मुलींमध्ये, कापड बेस्ट अरमानी कापड येणार.
ओके. अच्छा. हो, कपडा छान आहे.
3 piece 3 size 3 colour available आहे आपल्याकडे.
Okay okay.
गॅरंटीचं कापड आहे.
ओके ओके.
215 रुपये आपल्याकडे स्टार्टिंग आहे आयटमचा.
फार सुंदर नॉट वगैरे दिलेली आहे, क्वालिटी छान आहे.
लेडीजमध्ये पण आपल्याकडे हे आयटम तुम्हाला मिळून जाणार. M, L, XL, XXL पर्यंत आपल्याला मिळून जाणार हे item.
Okay, all size available.
All size available आहे त्यामध्ये पण. आपल्याकडे जर आपल्याला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे तर कुर्तीमध्ये आयटम आपल्याकडे बेस्ट आहे बघा.
ओके,
95 रुपयापासून आपल्याकडे तुम्हाला व्हरायटी मिळून जाणार कुर्तीमध्ये, फक्त 95 रुपयाला.
wow, क्या बात है. सुरतमध्ये सुद्धा एवढ्या कमी रेटमध्ये मिळत नाहीत आपल्याला कुर्ती.
हे बघू शकता आपण, कलर बघू शकताय. L, XL, XXL size आपल्याकडे मिळून जाणार.
ओके.
ते 35 रुपयाला बघा ताई, 135 रुपयाला वर्कमध्ये आयटम, साईज फ्री येणार, लॉंग आयटम, लॉंग स्लीव्स.
Okay, 250-300 रुपयाला सहज विक्री होऊ शकते याची.
आरामात होते, कस्टमर खुशी खुशीने घेणार. कलर चार चार पाच पाच कलर मिळून जाणार.
Okay, all size.
All size available आहे. जर आपल्याला पॉसिबल नाही इथं यायचं तर स्क्रीनवरती तुम्ही नंबर बघू शकता, आपल्या संग तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन करणार.
Okay
व्हरायटी आणि रेट तिथं अपडेट होऊन जाणार Daily daily.
okay, daily.
हे बघू शकता आपण व्हरायटी,
खूप सुंदर सुंदर कुर्तीज आहेत, कॉटन आहेत, रिऑन आहेत, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे.
फक्त 135 रुपीज. लॉंग, एकदम लॉंग, काटकूट साईज येणार नाही,
स्टँडर्ड साईज आहेत, फार्मा वगैरे.
प्रॉपर स्टँडर्ड साईज होय.
ओके.
साईड लेस वाला आयटम
भारी मधला आहे.
प्रिंटमध्ये भारीमध्ये नायरा कट आयटम, जे तर डिमांडेबल आयटम आहे मार्केट कुर्तीजमध्ये.
हो हो हो, हे प्रिंट सुद्धा खूप डिमांड आहे ह्या प्रिंटला. मस्त. काय रेंज मध्ये जाते?
210 रुपयाला फक्त नायरा आयटम.
फक्त 200. क्या बात आहे. दुपट्ट्याच्या किमतीमध्ये कुर्ती.
बरोबर. फॅन्सीमध्ये स्पेशली व्हाईट, स्पेशल व्हाईट सेगमेंटमध्ये बघू शकताय आपण. लॉंग अनारकली स्टाईलमध्ये तुम्हाला मिळून जाणार.
वाव, क्या बात आहे. कसलं जबरदस्त आहे कुर्तीचा पॅटर्न.
हे कॉटन मटेरियल येते, कॉटन मटेरियल एकदम प्युअर कॉटन मटेरियल येते. याच्यात कलर चार चार पाच पाच कलरचा येऊ शकते.
सुंदर. हो, कलर डिझाईन वेगवेगळ्या याच्यामध्ये दुकानला आला तर तुम्हाला आणखी भरपूर पाहायला मिळतील.
भरपूर व्हरायटी. हे जॉर्जेटमध्ये, शिफॉन जॉर्जेटमध्ये
नक्कीच. तुमचा जर घरगुती व्यवसाय असेल, तुमचा ऑलरेडी शॉप असेल तर तुम्ही याच्यामध्ये असं सुंदर कलेक्शन खरेदी करू शकता.
लॉंग हेअर विथ बेल्ट.
एकदम चीप प्राइस मध्ये हे सगळ्या व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील. स्वस्त मस्त.
हे कॉलेजच्या मुलींसाठी भरपूर आयटम चालते.
अच्छा, one piece.
Top adjustment top with jacket, दोन्ही रियुजेबल होऊ शकते.
अच्छा,
परत सिंगल सिंगल वापरू शकते.
सिंगल सिंगलही वापरू शकतो आपण.
रिमुवेबल जॅकेट आहे, त्यामुळे ह्याच्यात पण तुम्हाला चार चार पाच पाच डिझाईन तुम्हाला मिळून जाणार.
ओके. आणि फॅब्रिक रिऑन मध्ये आहे, फार सुंदर.
शिफॉन फॅब्रिक मध्ये.
Chiffon fabric, sorry,
त्यानंतर जे आता भरपूर डिमांडेबल आयटम आहे त्यामध्ये हे लॉंग घेरमध्ये umbrella style, umbrella style with work, फक्त 325 रुपयाला.
umbrella style, खूपच सुंदर, मस्त.
पूर्ण वर्क आयटम आहे, पूर्ण वर्क, फुल अम्ब्रेला आयटम आहे.
हो, फार सुंदर. आणि कलर वगैरे जाणार नाहीत, कलर कपड्याची गॅरंटी असणार आहे.
बिलकुल नाही, बिलकुल नाही, पूर्ण वर्क आहे, वर्क आयटम. त्यामध्ये चार चार कलर, पाच पाच कलर मिळून जाणार. हे तुम्हाला एक एक पीस दाखवू शकतोय मी इथं. समोर आलं की तुम्हाला अजून भरपूर व्हरायटी म्हणून मिळू शकते समोर.
बरोबर आहे. आणि येणं पॉसिबल नसेल तर व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर सगळे डिटेल्स पाठवले जातील.
495, 495. हे प्रिंटमध्ये बघा, हे वर्कमध्ये झालं, हे प्रिंटमध्ये बघा.
वाव, मस्त. फुल घेरा.
फुल घेर, long umbrella style, वन पीस वापरू शकतोय, अनारकली स्टाईल.
frill one piece म्हणूनही वापरू शकतो. आणि हो, कपड्याची गॅरंटी छान आहे, कपड्याचं क्वालिटी छान आहे.
होय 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 सॉफ्ट कापड, एकदम सॉफ्ट कापड.
मस्त.
इथे बघू शकता, फुल फ्रील आहे आणि असं वर्क पण केलेलं आहे बॉडीवर. काय रेंजमध्ये जातो हा?
फक्त 325 रुपयाला.
फक्त
हे थोडं प्रीमियम सेगमेंटमध्ये अनारकली स्टाईलमध्ये फुल लॉंग स्लीव्हजमध्ये बघू शकता आपण अनारकली.
ओके. फार सुंदर, मस्त.
बॉटमपर्यंत हे आयटम येते घातल्यानंतर.
हो हो, फ्लोअर टच आहे.
फ्लोअर टच आहे, जे प्रिंट आहे
खूपच सुंदर, मस्त. अतिशय सुंदर पॅटर्न. काय रेंज पर्यंत जातो हा?
495 ओनली.
495.
आयटम तुम्ही बघू शकता, एकदम लॉंग स्लीव्ज आहे, लॉंग बॉटमपर्यंत येणार अनारकली स्टाईलमध्ये. हे त्यामध्ये डिझाईन मिळणार आपल्याकडे व्हाईटमध्ये.
खूप सुंदर. Okay okay. 4 piece bundle.
4 piece, 4 piece, 4 colour, size एक साईज फ्री येणार.
Okay.
फॉईल प्रिंटमध्ये येणार, फॉईल प्रिंटमध्ये
अच्छा, सुंदर कलेक्शन आहे. कुर्तीज मध्ये सुद्धा आपल्याला भरपूर व्हरायटी यांच्याकडे पाहायला मिळतील.
भरपूर व्हरायटी मिळणार हे प्रीमियम सेगमेंटमध्ये.
हो.
हे आपण बघू शकता, हे टॉप 120 ते 185 पर्यंत आपल्याकडे तुम्हाला टॉपचं व्हरायटी बघायला मिळणार, लहान मुली ते मोठ्या मुलीपर्यंत.
ओके.
हे ॲडजस्टेबलमध्ये बघा, हे ॲडजस्टेबलमध्ये
अच्छा, वाव, खूपच फॅन्सी आहे, मस्त.
ॲडजस्टेबल होते. हे कॉलेजच्या मुली घालतात, भरपूर घालतात हे कॉलेजच्या मुली.
किती व्हरायटी आहे त्याच्यामध्ये?
आहे की भरपूर व्हरायटी बघायला मिळणार. एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा.
ओके.
आपल्याकडे तुम्हाला गाऊनची पण व्हरायटी भरपूर मिळणार, रेट पण एकदम व्यवस्थित, फक्त 99 रुपयापासून आपल्याकडे तुम्हाला गाऊनची सुरुवात भेटणार. बघा आयटम बघा, फक्त 99 रुपयाला, साईज फ्री येणार, विथ पॉकेट, क्रश आयटम आहे.
वाव, क्या बात है. Crush item.
Print वगैरे भरपूर अजून तुम्हाला व्हरायटी प्रत्येक आठवड्याला तुम्हाला वेगळं मिळणार.
Okay okay. Design भरपूर मिळतील.
WhatsApp भरपूर व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जर ॲड होणार तर तुम्हाला अजून भरपूर रेट सगळं तुम्हाला व्हरायटी तिथे येऊन जाणार. हे बघू शकता क्रश कापड, यामध्ये असं कलर येते बघा, 4 कलर.
ओके. ओके.
ह्याच्यातून अजून तुम्हाला व्हरायटी डिझाईन मिळून जाणार.
ओके.
त्यानंतर ह्याच्यानंतर नेटेड कापड फक्त 125 रुपयाला, फक्त 125.
अच्छा, खूप टिकतात.
साईज फ्री येणार, पॉकेट वगैरे त्याला 100% येणारच. हे स्पनमध्ये बघू शकता आपण, साईज एकदम फ्री. हे एकदम सॉफ्ट कापड येते, एकदम सॉफ्ट कापड 135 रुपयाला फक्त येते.
अच्छा.
ह्याचा कलर आपण बघू शकताय,
ओके ओके. श्रिंक वगैरे नाही होणार.
बिलकुल श्रिंक वगैरे होत नाही. हे आपण कलर बघू शकता, हे 4 कलर त्यामध्ये.
सुंदर कलर आहेत.
ह्याच्यामध्येच आपल्याला वर्क पाहिजे, वर्क पण मिळू शकते. रेट सेमच, आम्ही रेट सेमच ठेवले, एकच रेट ठेवलेला आहे 135 रुपये.
अच्छा. ओके.
वर्क असून दे, विराट वर्क असून दे,
कितीला विक्री होऊ शकतात हे मार्केटमध्ये मग?
100% 190 200ला कस्टमर खुशी खुशीनं घेते.
अच्छा.
हे आपण कॉटनमध्ये बघू शकताय, गुजरी कॉटन, थंड कापड एकदम.
ओके.
समरमध्ये हे कापड भरपूर चालते, कापड थंड कापड आहे कॉटनमध्ये, 185 रुपयाला.
अच्छा. ओके. जयपुरी कॉटन.
होय, कलर बघू शकताय आपण, एकदम कापड थंड भेटणार, फक्त 185 रुपयाला, फक्त 185 रुपयाला कॉटनमध्ये.
ओके. आणि काय रेट म्हटलं? खूपच छान, मस्त. हेच 250-300 रुपयाला मार्केटमध्ये मिळतात.
आराम कस्टमर घेते आरामात.
ओके.
साईज बघू शकता आता, एकदम फ्री साईज आहे, एकदम साईज फ्री आहे.
हो, साईज आणि हाईट सुद्धा.
त्याला पॉकेट वगैरे येते आणि आपण बघू शकताय वर्कमध्ये अजून वर्क आहे त्याला. हे बॉक्स वर्क आहे, त्यामध्ये अजून एक तिथं आत वर्क आहे बघा, बघू शकता आपण.
हो. छान, सुंदर.
डिटेल एकदम बेस्ट डिटेल केलेलं आहे.
हो, अतिशय सुंदर कलेक्शन आहे.
त्यामध्ये पण आपल्याला कलर मिळेल. हे वर्क, हे बॉक्स वर्क झालं, हे उभं वर्कमध्ये
अच्छा, डिझाईन वेगळी आहे आणि कलर पण वेगळे छान दिलेले आहेत.
डिझाईन वेगळी, कलर पण वेगळे, एकदम छान कलर येणार.
कलर एकदम मस्त आहे.
नवीन नवीन कलर, नवीन नवीन व्हरायटी दर आठवड्याला चेंज होते, दर आठवड्याला. गावांमध्ये जे पण आपल्याला व्हरायटी पाहिजे घेऊ शकता.
एकदम प्रीमियम दिसते.
सुंदर. आणि जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी तुमच्या बिझनेस.
जेवढी क्वांटिटी फक्त होलसेलमध्ये.
हो.
साईड त्याला साईड पॉकेट आहे, हिडन पॉकेट, साईड पॉकेट आहे त्याला.
हां. Okay okay.
हे कॉटनमध्येच राजवाडी कॉटन बघू शकताय आपण.
अच्छा, रजवाडी कॉटन पण नावाने चालतं खूप.
कॉटनमध्ये भरपूर व्हरायटी येते. जे स्पेशली चांगलं आयटम चालते राजवाडीमध्ये, गुजरी कॉटन तुम्हाला दावलं 185 वाला, हे 205 रुपयाला Pure cotton, एकदम थंड कापड येते.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म. Okay, pure cotton. खूपच सुंदर. हम्म, हम्म, हम्म.
आपण कलर बघू शकता याच्यात आपण हे कलर आहेत, त्या कलर डिझाईन अजून तुम्हाला 8 ते 10 डिझाईन रेडी मिळणार आहेत.
कलर पण एकदम छान आहेत. हम्म, हम्म, हम्म.
एकदा शॉपला व्हिजिट करा. हे आयटम आहे, हे आयटम आहे, त्या सेम कापडमध्येच हे आयटम, डिझाईन वेगळी, प्रिंट वेगळी, कलरफुल डिझाईन, तुम्हाला विकायला पण एकदम मजा येणार.
अच्छा, डिझाईन वेगळी फक्त. मस्त. हो, कलर वगैरे जाणार नाही. एकदा दोनदा मिठाच्या पाण्यातून काढलं की अजिबात कलर जात नाही.
बिलकुल नाही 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 नाही, कलर वगैरे जाणार नाही. त्यामध्येच वर्क, सेम कापडमध्ये वर्क, हे वर्क बघा,
हम्म, हम्म, हम्म. वा वा, मस्त, खूप सुंदर आहे.
बघू शकता आपण.
हम्म, हम्म.
साईज एकदम फ्री आहे, कट साईज नाही आहे.
ओके.
कलर पण एकदम छान आहे, प्रिंट येणार त्याला.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
कलर बघू शकता आपण याचा व्हरायटी
हो, 300 350ला आपण आरामात विकू शकतो.
आरामात बघता. आपल्याकडे तुम्हाला फक्त 225ला मिळून जाणार हे आयटम, 225 रुपयाला.
हम्म, हम्म, हम्म.
यामध्येच आपल्याला जर कलर वर्क वेगळं पाहिजे, हे आयटम वर्क वेगळं, You round shape work,
अच्छा. हम्म, हम्म. pocket वगैरे आहे मस्त.
सगळं सगळं पॉकेट ते येणारच. साईज बघू शकता आपण, एकदम फ्री साईज आहे.
हम्म. हो.
ह्याच्यात पण तुम्हाला कलर व्हरायटी अजून भरपूर तुम्हाला भेटून जाणार. एकदा शॉपला जर 100% व्हिजिट करा.
हो.
त्यानंतर आपल्याकडे तुम्हाला अल्फाईन कापड, अल्फाईन कापड म्हणजे कस्टमर नावानं मागतात अल्फाईन कापड.
हम्म, हम्म. हो, बरोबर.
ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी येते. मार्केटमध्ये 150 रुपये मिळते, 150 200ला पण तुम्हाला मिळून जाणार कापड, 200 आणि 250 पण.
ओके. हां, हां. ओके.
हे 18 kg कापड आहे. 18 kg कापडमध्ये एकदम बेस्ट कापड असते.
काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे याचे?
फक्त 265 रुपयाला अल्फाईन आपल्याकडे चालू होणार.
अच्छा.
होय, मार्केटमध्ये स्वस्त पण मिळते, लेकिन त्याला कसं धुतल्यानंतर प्रॉब्लेम येते, हे कोण सांगत नाही.
हम्म, हम्म. ओके. ओके.
आम्ही ठेवते चांगलं माल, वापरा तरी पण काय अडचण होणार नाही.
हम्म, हम्म. ए.
18 kg कापड, ह्याचं आपलं पुढचं क्वालिटी पाहिजे, पुढचं क्वालिटी आपण बघू शकताय.
हम्म, हम्म.
295 रुपये. हे 24 kg कापड आहे.
अच्छा.
24 kg कापड म्हणजे the best कापड असते.
हम्म, हम्म. ओके, क्वालिटीनुसार रेट आहेत.
थोडं कापड बेस्ट बेस्ट बेस्ट, एकदम बेस्ट क्वालिटी कापड, एकदम भरलेलं कापड. डिझाईन कलर तुम्हाला ह्याच्यात भरपूर मिळणार. हे बघू शकताय, यामध्ये तुम्हाला डिझाईन मिळणार असं 3 पीस 3 colour, 3 piece 3 colour, premium quality.
हो. हम्म, हम्म. okay, premium quality सगळं काही.
ह्याच्यात पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळून जाणार. हे कापड नावानं चालते अल्फाईन म्हणून.
हम्म, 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 हम्म.
हे याच कापडमध्ये आपल्याला जर वर्क पाहिजे, वर्कमध्ये एकदम छान सुंदर डिझाईन,
हां, हां, हां. भरपूर कलेक्शन आहे नाईटीमध्ये पण.
भरपूर कलेक्शन नाईटीमध्ये. क्वांटिटी तुम्ही जेवढी सांगा तुम्हाला मात लगेच मिळून जाणार, लगेच On the spot.
On the spot.
प्रत्येक आठवडे डिझाईन चेंज होते, प्रत्येक आठवडे. जर आपल्याला 2 पीस आणि 3 पीसमध्ये बघायचं आहे व्हरायटीमध्ये, तर एकदम व्यवस्थित रेटमध्ये फक्त 295 रुपयाला बघा. फक्त 295 रुपयाला आपल्याला 2 पीस स्टार्ट होणार बघा.
ओके.
हे बघू शकता, साईज पण फ्री येणार,
हम्म, हम्म, हम्म. कपडा पण छान आहे.
सॉफ्ट कापड, 295 रुपयाला फक्त.
ओके. हो, फारच सुंदर, एकदम फॅन्सी आहे.
कलर बघू शकताय आपण, चालणारे कलर आहे. हे कलर असं आहे, हे आपला माल असा आहे, राहणार नाही, डेड स्टॉक वगैरे काय होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
माल आला की फटाफट निघून जाणार, आपला कारण हातगुण चांगला आहे.
ओके, ओके. हम्म, हम्म. राईट.
त्यानंतर 310 रुपयाला 310 रुपयाला आपण बघू शकताय, रिऑन कापडमध्ये येणार.
वाव, खूपच सुंदर. टू पीस मध्ये.
पूर्ण वर्क आहे टू पीसमध्ये 310 रुपयाला फक्त पूर्ण वर्क, पूर्ण वर्क आहे. त्यामध्ये कलर येते, कलर चार्ट पण एकदम बेस्ट कापड, कलर चार्ट. जर आपल्याला थ्री पीसमध्ये पाहिजे, थ्री पीसमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
385 पासून आपल्याकडे मिळणार तुम्हाला 385, 385 ओनली.
345, 85. ओ, मस्त. कापड काय हे?
रिऑन कापड, कापड एकदम सॉफ्ट रिऑन फॅब्रिक येणार.
हम्म, हम्म, हम्म.
कॉन्ट्रास्ट मॅचिंग, बॉटमला वर्क येणार, साईडला वर्क येणार, मध्ये वर्क येणार.
अच्छा. सुंदर.
हे त्याची ओढणी, ओढणी पण एकदम सॉफ्ट,
ओके. हो, आणि जरीची ओढणी आहे.
बेस्ट कापड. त्यामध्ये पण तुम्हाला कलर चार्ट मिळून जाणार, चार चार पीस प्रत्येक साईजचा मिळून जाणार तुम्हाला, चार कलर.
राईट.
त्यानंतर ह्याच्या पुढचं क्वालिटीमध्ये हे असा 400 रुपयाला, 400 रुपयाला आपल्याला फॉईल प्रिंट मिळणार.
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
बघू शकता आपण, फक्त 400 रुपयाला फॉईल प्रिंट.
हो. ओके.
हे पॅन्ट त्याची, त्याचं ओढणी.
हम्म, हम्म, हम्म. ओके. 1000-1200चे ड्रेस आपल्याला अर्ध्या किमतीत या ठिकाणी खरेदी करता येतील.
100%. हे ती तुम्ही विक्री 900, 800, 600 तुमच्या हिशोबाने करू शकता.
हम्म, हम्म. करू शकतो.
हे त्यामध्ये कलर येणार, कलर चार्ट.
हम्म, हम्म. छान.
चंदेरी कापड, सिल्क कापड, हे सिल्क एकदम सिल्क कापड असते ते, सिल्क एकदम सॉफ्ट कापड असते.
लग्न सराई स्पेशल म्हणता येईल आपल्याला.
मलाई सिल्क विथ अस्तर, विथ अस्तर.
विथ अस्तर आहे.
हा त्याला अस्तर येते, हा त्याला अस्तर येणार, 100% त्याला अस्तर येणारच.
हो, अस्तर वगैरे आहे. हम्म, हम्म, हम्म.
पॅन्ट, टॉप, ओढणी.
ओके.
त्यामध्ये हे कलर येणार, हे कलर चार्ट. त्यामध्ये आपल्याला फक्त टू पीस मध्येच पाहिजे जर आयटम पाहिजे तर 355 रुपयाला, 355 रुपयाला.
कसला भारी आहे हे. हम्म, हम्म, हम्म.
आपण बघू शकताय, ह्याला पॅन्ट पण येणार, पॅन्टला खाली पण त्याला वर्क येणार, बॉटम पण त्याला वर्क येणार.
हम्म. सुंदर.
साईज पण एकदम बेस्ट साईज फ्री येणार, काटकोट साईज येणार नाही. बघू शकताय, एकदम साईज फ्री येणार.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
टॉपची क्वालिटी बघा एकदा, टॉपची एकदा क्वालिटी बघा.
सुंदर.
355 रुपयाला पूर्ण वर्क आहे.
हो.
टाईटचं पण कलर बघू शकता आपण, ग्रे कलर येणार, बघू शकता आपण.
हम्म, हम्म, हम्म. सगळे रनिंग कलर आहे.
रनिंग कलर आहे, म्हणजे माल आला की फटाफट निघायला पाहिजे कलर.
हो हो हो.
त्यानंतर नायरा पॅटर्न मध्ये, नायरा पॅटर्न मध्ये फॅब्रिक रिओनच, टू टोन रिओन.
हम्म, हम्म. काय फॅब्रिक काय? अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
बघू शकता, 505 रुपयात आहे, फक्त 505 रुपयाला थ्री पीस.
अच्छा. अरे वा.
बघू शकताय आपण, कापड एकदम सॉफ्ट आहे.
हम्म. हो.
आपण बघू शकता, फील करू शकता, एकदम कापड सॉफ्ट येते.
हो, कापड सॉफ्ट आहे. मस्त.
त्याची ओढणी
आणि असं फॅन्सी आहे बॉटम.
फॅन्सी फॅन्सी, साईज पण एकदम फ्री येते. बघू शकताय आपण,
हम्म, हम्म. कलर चार्टही सुंदर दिलेला आहे.
कलर चार्ट पण सुंदर येणार. बरोबर.
अच्छा.
कस्टमरची मागणी तर भरपूर आहे. लग्न सराई सीझनमध्ये, ईदमध्ये हे आयटम भरपूर चालते.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
कॉटन अम्ब्रेला, अम्ब्रेलामध्ये येणार.
अम्ब्रेला स्पेशल.
पॅन्टमध्ये त्याला खाली वर्क येणार, 100% त्याला वर्क येणारच. साईज एकदम फ्री येणार. आणि हे त्याची ओढणी, ओढणी साईज पण एकदम मोठी येणार.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हां.
बघू शकताय आपण, हे त्याचे कलर चार्ट.
हो. सुंदर कलेक्शन आहे 3 पीस 2 पीस मध्ये सुद्धा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी मिळून जाणार,
पाहिजे तेवढी क्वांटिटी.
पाहिजे तेवढी क्वांटिटी, पाहिजे तेवढी डिझाईन. हे आपण बघू शकताय पटियाला ड्रेसमध्ये, कॉटन पटियाला विथ अस्तर.
अच्छा. हम्म, हम्म,
विथ अस्तर 3 पीसमध्ये येते.
Okay okay.
अस्तरची क्वालिटी पण एक नंबर येणार. Size pure cotton.
Pure cotton. Okay.
त्यामध्ये तुम्हाला 3 पीस, हे पॅन्ट, हे ओढणी, ओढणी क्वालिटी छान येणार आणि साईज पण ओढणीची फ्री येणार एकदम.
Quality छान आहे. हां हां.
फक्त 360 रुपयाला. हे कॅटलॉग आयटम आहे.
ओके.
हे कॅटलॉग आयटम विथ फोटो येते.
अच्छा, एका कॅटलॉगमध्ये किती पीस येतात मग?
होय, 16-16 पीस येते.
अच्छा.
तुम्हाला 6 पाहिजे 6 घेऊ शकताय. पूर्ण बॅग, अखंड बॅग, असं अखंड बॅग पाहिजे आपल्याला, अखंड बॅग घेऊ शकता, काय अडचण नाही.
अच्छा, 16 पीसही घेऊ शकतो.
हे असं हां 16 पीस, हे त्यामध्ये व्हरायटी येते.
अच्छा.
बघू शकताय आपण. हे पिंक, हे कलर, साईज पण एल, कलर डिझाईन साईज वेगळे वेगळे येणार तुम्हाला.
ओके. कलर डिझाईन वेगवेगळ्या येतात का मग? ओके.
एल, XL, XXL मिळून जाणार.
सगळं मिक्स.
मिक्स नाही, वेगळं वेगळं.
Okay okay.
हे त्यामध्ये कॅटलॉग पण येते, तुम्हाला विकायला पण बरं पडते.
अच्छा.
हे बघू शकताय आपण, हे कॅटलॉग येते.
कॅटलॉग दाखवूनही आपण ऑर्डर घेऊ शकतो याची.
बिलकुल बिलकुल. हे बघ,
ओके, पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये हा माल मिळेल. अतिशय सुंदर कलेक्शन आहे कुर्तीजमध्ये, ड्रेसेसमध्ये, लहान मुलींच्या कपड्यांमध्ये, पटियालामध्ये अतिशय सुंदर कलेक्शन आहे नाईट गाऊनमध्ये.
पटियालामध्ये
सो तुम्हाला जर असं सुंदर सुंदर कलेक्शन खरेदी करायचं असेल तुमच्या बिझनेससाठी तर या शॉपला व्हिजिट करा. डिटेल ॲड्रेस आणि यांचा मोबाईल नंबर मी आपल्याला व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेला आहे.
हे 3 पीसमध्ये सिगार पॅन्टमध्ये येणार बघा आयटम.
अच्छा.
सिगार पॅन्टमध्ये प्रीमियम आयटम, एकदम प्रीमियम. साईज बघू शकता, एकदम साईज फ्री येणार.
ओके, ट्रेंडिंग आयटम आहे.
ट्रेंडिंग आयटम आहे, मोस्ट डिमांडेबल आयटम आहे हे आयटम.
ओके.
हे पॅन्टची साईज बघा आपण, एकदम साईज फ्री येणार पॅन्टचं पण.
हो, ऑफिस वेअरसाठी खूप वापरले जातात अशा प्रकारचे ड्रेस.
बेस्ट बेस्ट बेस्ट. ओढणी वगैरे साईज एकदम फ्री येणार. हे बघा, आपण बघू शकताय, आपण पण कापड बघू शकताय, ओढणीचं कापड शिफॉन फॅब्रिक येणार, एकदम सॉफ्ट कापड येते.
हो, शिफॉन आहे ना? हो हो, प्रीमियम क्वालिटी आहे एकदम.
त्यामध्ये प्रीमियम सेगमेंट हे, त्यामध्ये हे पण बॅग कॅटलॉग बॅगमध्ये येणार हे आयटम. बघू शकताय, डार्क लाईट मिक्समध्ये कलर येणार आहे.
अच्छा, आणि रेंज काय जाते मग याची?
फक्त 560 रुपीज, ओनली 560 रुपीज बनणार हे.
वाव, क्या बात है, अतिशय सुंदर. ऑल साईज available.
जसं साईज वाढेल तसं रेट पण वाढते.
ओके.
पण मिक्स साईजमध्ये पण मिक्स व्हरायटी पण घेऊ शकता. एका बॅगमध्ये 8 पीस येते, एक साईजमध्ये येणार.
अच्छा.
तुम्हाला जर एक्सेल जर 4 पीस पाहिजे, डबल एक्सेल 4 पीस पाहिजे, तुम्ही घेऊ शकताय. मिक्स साईजमध्ये मिक्स व्हरायटी तुम्ही घेऊ शकताय, काय अडचण नाही, तुमच्यावर आहे ते.
अच्छा, चॉईस आहे.
जो लेडीजमध्ये आपल्याला palazzo, night pant, smart pant, भरपूर व्हरायटी, जीन्स वगैरे, लेगिन्स वगैरे, प्लाझोमध्ये आपल्याला भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळून जाणार आपल्या दुकानात.
ओके ओके.
बेसिक अंडर गार्मेंट, लहान मुलींचं पॅन्ट, लहान मुलींचं स्मार्ट पॅन्ट मिळून जाणार, सगळं आपल्याला मिळून जाणार.
अंडरगार्मेंट्स पण आहेत. ओके, ऑल टोटल व्हरायटी आहे वुमेन्स वेअरमध्ये.
टोटल व्हरायटी हां, लहान मुलींमध्ये आणि मोठ्या लेडीजमध्ये जे पाहिजे आपलं मास्टरी आहे त्या आयटममध्ये.
सुंदर. या ठिकाणी आल्यानंतर दुसरीकडे जायची गरज नाही, ऑल व्हरायटीज या ठिकाणी मिळणार आहे.
बिलकुल नाही, एकदा बघा, व्हिजिट करा, शॉपमध्ये एंटर करा, व्हिजिट करा, तुम्ही खुश होणार, तुमची तब्येत खुश होणार ना.
ओके, बेस्ट प्राइसमध्ये.
बेस्ट प्राईसमध्ये बरोबर. आपल्याकडे तुम्हाला leggings, jeggings, palazzo, dhoti pant, bra, panties मिळून जाणार. त्यामध्ये पण तुम्हाला होलसेलमध्ये व्हरायटी मिळून जाणार. एकदा शॉपला व्हिजिट करा, भेट द्या किंवा व्हॉट्सअपला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहणार.
Okay okay, thank you.
Okay.